आपण पाहणार आहोत हरतालिका व्रताची कथा चला तर मग त्याला सुरुवात करूया कुमारिका आणि महिला हे व्रत करतात हरतालिका कथा ही भविष्य पुराणातील हर गौरी संवादात आली आहे देशाच्या अनेक राज्यात हरतालिका व्रत साजरे केले जाते भाद्रपदृतीला केले जाणारे हे व्रत या दिवशी सकाळी स्त्रिया लवकर उठून स्नाना करून नवे कोरे वस्त्र परिधान करतात साज शृंगार करतात पूजेसाठी चौपाटावर केळ्याच्या पानाचा मंडप करून त्यात वाळूचे शिवपिंड करतात किंवा शिव पार्वतीची प्रतिमा ठेवतात यावेळी सुहागिनीचा सर्व सामान चढवला जातो रात्री जागरण करून स्त्रिया खेळ खेळतात गाणी म्हणतात किंवा भजन कीर्तन करतात शेवटही कथा ऐकली जाते आणि आरती म्हणली जाते एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शंकर म्हणाले जसा नक्षत्रात श्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगा श्रेष्ठ त्याप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे हे तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याचं पुण्यान म तू मला प्राप्त पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते एक हे व्रत भाद्रपर महिन्यातला पहिल्या तृतीयेला करावं तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठा तप केलास चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणाच द्यावी अशी त्याला चिंता पडली इतक्या तिथं नारदमुनी नारद मुनी आले हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्या योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझ्याकडं मागणी करण्यास पाठविली आहे म्हणून इथं मी आलो आहे हिमालयाला मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले त्यांना ही हकीकत कळविले व आपण निघून दुसरीकडे गेले नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सक्कीनं रागवण्याचं कारण विचारलं तेव्हा तू सांगितलंस महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे याला काय उपाय करावा मग तुझ्या सक्कीनं एका घोर अरण्यात नेलं तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीच पडली जवळच एक गुहा गुहा आढळली त्या गृहेत जाऊन तू उपवास केलास तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापलीस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रप शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथं आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तू म्हणालीस तुम्ही तु माझे पती व्हावं याशिवाय दुसरी इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस इतक्यात तुझे वडील तिथे आले त्यानं तुला इकडे पळून येण्याचं चा कारण विचारलं मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितलीस पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला घेऊन घरी गेला मग काही दिवसांनी चांगला मूर्त पाहून मला अर्पण केलं अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरतालिका व्रत असे म्हणतात हरतालिका व्रत करताना ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचा लिंग स्थापन करावं शोपचारे शो त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं या व्रतात प्राणी पापापासून मुक्त होतो साती जन्माचं पातक नाहीसं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंद्या व विधवा होतात असे सांगितले जाते दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वान द्यावं दुसरे दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं ही साठ उत्तराची कहाणी पांचा उत्तरी देवाब्रमाणाचे द्वारी गायची गोटी पिंपळाच्या वारी पिंपळाच्या पारी सुपर संपूर्ण